नमस्कार, चला तर आज आपण गवार बनवणार आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात झटपट होणारी रेसिपी. चला तर मग गवार घेतली आहे पावशेर. यामध्ये आपण बटाटा वाटाणा घालणार आहेत. लसूण घेतलाय 7-8 पाकळ्या कापून. आपण आता आपले गवार स्वच्छ धुवून घेऊ. यामध्ये वाटाणा बटाटा घालून 5 मिनिटं पाण्यात ठेवूया. आता कढाई ठेवू गॅसवर. यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेते. थोडीशी मोहरी, अर्धा चमचा जिरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या आहे. थोडासा कढीपत्ता. ब्राऊन झालेला आहे आपला लसूण. यामध्ये आपण आपली गवार टाकून घेऊ. लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे आपली गवार मस्त लगेच मऊ पडते, लवकर शिजते. बघू शकता 2-3 मिनटं परतून घेऊ तेलामध्येच. जास्त वेळ तेलामध्ये परतल्याने गवार लवकर शिजते, भाजी शिजायला कमी वेळ लागतो, झटपट होते भाजी. आपला बटाटा पण आणि वाटाणा पण नरम झालेला आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून परत परतून घेऊ. तर झाकण ठेवून 2 मिनटं मध्यम गॅसवर शिजवून घेऊ. मीठ टाकल्याने गवार बटाटा अजूनच शिजला आहे, बघा मऊ झालेला आहे. बघू शकता अशा पद्धतीची गवार नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. यामध्ये आपण थोडीशी हळद, अर्धा चमचा तिखट, थोडासा गरम मसाला, धना पावडर मिक्स करून घेऊ. आता मध्यम गॅस ठेवायचा, मसाला जळेल नाही तर. बघू शकता आपली गवार मस्त दिसतीये. यामध्ये आता 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. मिक्स करून घेऊ मस्त छान. आपले गवार मस्त शिजलेले आहे, पण थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे. बघू शकता अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं. निब्बर गवार असली तर ती शिजत नाही तेलामध्ये, म्हणून थोडंसं पाणी टाकून शिजून घेऊ.
यामधलं पूर्ण पाणी आटेपर्यंत झाकण ठेवून शिजवायची, म्हणजे तेल सुटतं भाजीला मस्त छान. परत झाकण ठेवून बघा, यामधलं पूर्ण पाणी संपलेलं आहे. हाय फ्लेम करून आपण भाजी परत मिक्स करून शिजवून घेऊ, म्हणजे तेल सुटतं. बघा मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला. कोथिंबीर टाकून आपली भाजी तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊ. खूप झटपट आणि सिंपल रेसिपी आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट करा. बघू शकता आपली गवाराच्या शेंगाची भाजी खूप टेस्टी झालेली आहे. धन्यवाद. Thank you.